बाई आनंदराव भोसले, हं? अग गाव अग्रण धुळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
ते नाव पडते नाही. हां, मग काय गावाचं नाव म्हटलं म्हातारी?
त्या मालकांना दारू पिण्याचा हाय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. श्रीमंताच्या मुलासंग लगीन माझं लागलं, बड्या घराचा पोकळ वासा दिवाळच वाजलं. फुटक्या नशिबाची बायको रडती धाय धाय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. छंद माझ्या मालकाला दारू पिण्याचा हाय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. <clears throat> दागदागिने पैसे अडके घशात, जमीन विकून सावकाराच्या घरात पैसे ओतले. दागिदागिने पैसे अडके घशात याने घातले. हौस याची पुरवायाला अन्न वस्त्र नाही, मुले रडती धाय धाय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. उठल्या सुटल्या दारूचा हा नाद याला लागतो, घरात येतो अंडी मटण खावयाला मागतो. हौस याची पुरवायाला पैसा जवळी नाही ग, घरादाराची वाट लागली करावं मी काय ग. दारू पिऊनी फुल होऊनी पती पडला ग गटारात. अरे चमारी होऊनी फुल होऊनी पती पडला गटारात. घराण्याची अन माणुसकीची जाणीव याला नाही ग, घरादाराची वाट लागली करावं मी काय ग. दोघाच्या कलागतीत गेले मी माहेरात, पोटाच्या खळग्यासाठी आले या कचेरीत. सरकारचा हा धंदा झाला कायद्याला सांगू काय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. माय बहिणीनो ऐका तुम्ही, सांगते मी तुम्हाला, दारूबंदी होण्यासाठी मोर्चा नेऊ दिल्लीला. दारूबंदी झाल्याशिवाय मतदान करायचं नाही ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग. छंद माझ्या मालकाला दारू पिण्याचा हाय ग, घरादाराची वाट लावली करावं मी काय ग.
तुम्ही स्वतः रचलंय?
हो.
त्याच्यात बोला. स्वतः रचलं तुम्ही?
हे महिलांच्या दुःखाकडे बघून मला अतिशय वाईट वाटल्यामुळं हे मी स्वतः गाणं रचलेलं आहे.
किती वय आहे तुमचं?
माझा आता ब्याऐंशी आहे.
बापरे, भारी एकदम.
आणि हे गाणं मी सहावी इयत्तेत नाटकात होते, म्हणजे नाटक केला होता सहावी इयत्तेत, त्यावेळेला मी दारुड्याच्या बायकोचा पार्ट घेतला होता आणि त्याच्या त्या पार्टात मी हे गाणं तयार करून म्हटलं होतं, स्वतः केलं होतं सहावी इयत्तेत.
तुम्ही स्वतः केलं? वा वा वा, मस्त, भारी भारी भारी.
चांगली आहेस की ग आजी माझी.